सुप्रभात आणि गुड मॉर्निंग मित्रांनो. आत्ता सकाळचे चार वाजलेत. आम्ही मी आणि विशाल लवकर उठलो आहे. तर आता ते आर I F डीचं कार्ड आहे ते बनवायचं आहे म्हणून आम्ही चाललो आहे आता त्या पॉईंटला कालच्या ठिकाणी. कारण आम्ही येथून बस किंवा जी काही प्रायव्हेट गाडी मिळेल त्यानं जाणार आहे. तर त्यासाठी अशी आम्ही लवकर प्रोसिजर करून निघतोय पुढं श्रीनगरला. आणि पुढचं नियोजन जसं जसं होत जाईल मी तुम्हाला हे त्याची अपडेट देत जाय देत राहीन. हे बघा, अमरनाथ यात्रेसाठी लोक असे लाईनला लागलेत. पाठीमागं जो तंबू आहे तिथं ते बहुतेक जाण्याची का नोंदणीची व्यवस्था आहे. आणि लोक अशी लवकर येऊन झोपलेले आहेत तिथं रस्त्यावरच. आता इथं पुढं पण टेंट आहे, इथं सुद्धा तुम्ही बघू शकताय. बघा, ही लोकांची गर्दी किती मोठी आहे. इथे लाईनला बसलेले आहेत लोक. हो का, अमरनाथ यात्रेसाठी. हो, हे मेडिकल वगैरे जे काय करायचं आहे त्यासाठी ही लोकांची गर्दी आहे. तिथं मेडिकल करून जो बालटाल मार्गे रोड आहे त्यासाठीच ते मेडिकल कॅम्प आहे, त्यासाठी ही लोकांची लाईन आहे एवढी मोठी. कधी रात्रीपासून ही लोक इथं जमा आहेत. आत्ता चार वाजले, म्हणजे रात्री दहा अकरा वाजता तरी लोक आले असतील इथे ते. आणि अशी लाईन आहे मोठीच्या मोठी. तर अपेक्षा करतो की तुम्ही जे तुमचं मेडिकल प्रोसिजर आहे, जे टोकन आहे, आपापल्या गावातून, आपापल्या भागातून, आपापल्या जिल्ह्यातून घ्यावं आणि मगच यावं, नाहीतर आम्ही बरोबर साडेचारला आलोय. तर हे ओपन आहे बरं का, आतमध्ये प्रोसिजर चालू आहे, त्यांचं हिंट द्यायचं पण काम चालू आहे आता. आता गर्दी भरपूर दिसते. तरी सांगितले ज्याची अकरा तारीख आहे त्यांनीच थांबावं, बाकीच्यांनी थांबू नये. तर पाठीमागं बघू शकता गर्दी खूप आहे तशी. हो, लाईन लावूनच उभे आहेत. आता आम्ही पण लाईनमध्ये लागतोय. काल आलो, काल पाठवलं परत, बरोबर आहे. आज अकरा वाल्यांचं आहे, बारा वाल्यांचं नाही. मग बारा वाल्यांनी किंवा आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी, आता नाही देणार, उद्या हा उद्या सकाळी बहुतेक असा तो विषय आहे.
एक आज संध्याकाळी नाही, उद्या सकाळी.
त्यामुळे तुम्ही पण काय अशी गडबड करू नका. हां, दोन दिवस आधी तुमचं जे आहे ना, दोन दिवस आधीच इथे स्कॅन करून आर एफ डी कार्ड करून घ्या.
विशाल शेठला सकाळ सकाळी चहाची तलब झालेली आहे बघा. आता इथं बाहेर रेल्वे स्टेशनच्या बाहेर चायवाला आहे, तिथं तो चाय घेतोय. सुबह कितने जल्दी खोलते हो भाई? सुबह कितने जल्दी?
पूरी रात
पूरी रात चलता है?
कटरा टैक्सी, कटरा कटरा कटरा.
हा, पूर्ण रात रात्री चालू असतो बघा हा. तिथं आता ही लोक कटरा कटरा पहलगाम पहलगाम करायला लागले हे सगळे. साडेचार वाजल्यापासूनच त्यांचं गाडीवाल्यांचा हा बिझनेस चालू होतोय. असं काय गडबड पण करायची गरज नाही आहे इथं, म्हणजे कॉम्पिटिशन आहे, गाड्या भरपूर आहेत. हे अरे आवरा की बॅगा, लवकर, वेळ व्हायला लागलाय. विशाल अरे लगेच काय लाग टाइम होतोय पुढे जायला आज, मग परत मग आपल्याला लेट होणार. विजेंद्र उरका उरका चला. हे आमची गँग एक तर लेट उठले, जायचं होतं इथून जवळजवळ पाच वाजता, आता किती सात झालेत, अजून यांचं आवरलं नाहीये. आणि काय ताल आहे राव, आम्ही चारला उठतो पाणी भरायला, नऊला उठतो, कोणच उठणं झाले सांगायला सगळे बघतेत कसे बघा टाका मागा. हा आम्ही आता हे वैष्णवी धाम आहे हे सोडतोय आता. बापरे लाईन खूपच वाढलेली आहे बरं का इकडे बघा. बाप ते रिक्षा स्टॉप आहे बॅक साईड पाठीमागे तुमचा जो रेल्वे स्टेशन आहे तिथंपर्यंत ही लाईन आहे. लोक रात्रभर आहे तिथे रस्त्यावर झोपलेत आणि चुकून जर पाऊस आला हालत खराब आहे हो, छत नाही काय, आजूबाजूला असं सरकायला किंवा लपायला जागा पण नाही आहे इकडे.
तर काही वेळापूर्वीच आमचं ठरलेलं आहे की आता आम्ही बसने नाही जाणार, तर प्रायव्हेट गाडी केलेली आहे. तर आता चला आमच्याबरोबर प्रायव्हेट गाडीने.
इथे जम्मूमध्ये एक मार्केट आहे बघा, कपड्यांचे दुकान आहेत, ड्राय फ्रुट्स आहेत, त्यानंतर ते शूज वगैरे जे आहेत त्याचे पण इकडे शॉप आहेत बऱ्यापैकी. ही लाईनच आहे तशी मोठीच्या मोठी. रेट तर काय अजून आपल्याला इथलं माहित आहे, म्हणजे स्वस्त आहे की महाग आहे ते अजून काही आपल्याला ह्याच्यातली कल्पना नाही, आयडिया नाही आहे. ओके, जे तुमचं कॅम्पिंग किट वगैरे आहे ते पण आहे तिथं, पण शक्यतो ते टिकट लॉन मध्ये घेतलेलं बरं आहे, जरा कॉस्टली आहेत पण चांगल्या क्वालिटीचे येतात. लोकलचा तेवढा काय आपल्याला जास्त असा एक्सपिरियन्स नाहीये. गाडीच्या बाबतीतला विषय असा आहे की ते अठ्ठावीस तीस हजार रुपये सांगतात, पण जर आमचा जो रूट आहे साईड सीन वगैरे सगळं बालटाल सोडून परत ते पहलगामला न्यायला येणार आणि तिथून पहलगाम जे फिरायचं आहे वगैरे आणि परत रिटर्न आणून जम्मूला सोडणार. तर आता आम्ही ते बार्गेनिंग करून ती गाडी जवळजवळ वीस हजारामध्ये फायनल केलेली आहे.
आणि आपलं एक फायदा त्याचा असा आहे की आपलं जे सगळं जे लगेज आहे ते गाडीमध्येच राहील आणि आपल्याला जेवढं अमरनाथ यात्रेला आपण जे जाणार आहे तिथं जेवढं पाहिजे तेवढंच लगेज, म्हणजे वजन पण कमी होतंय, मा- त्रास पण होणार नाही, शारीरिक असा बोजा उचलून घेऊन जायची पण काही गरज नाहीये. ही इनोवा गाडी आम्ही हायर केलेली आहे इथून जम्मूमधून, त्याचे तुम्हाला मी डिटेल दिलेले आहे तशी. बम बम जय श्रीराम,
महादेव.
आ भाई चढ़ा दे हम पे आज. आज घोड़ा ये है ना, घोड़ा गाड़ी के साथ आएगा वो. हे काय कळलं झालं, नुसतं खायचंच चाललंय. आणि आमचा दीपक सारखं काय दिसेल तिकडे पळतंय खायला राव.
जम्मू ते श्रीनगर हे अंतर दोनशे त्रेचाळीस किलोमीटर आहे. सरासरी पोचायला आम्हाला सहा तास लागणार आहेत. या रस्त्याला जिकडे नजर जाईल तिकडे असे खूप मोठे डेव्हलपमेंटची कामं चालू आहेत. रस्त्याची, ब्रिजची आणि काही ठिकाणी खूप सुंदर रस्ते बनवले आहेत मित्रांनो. असं आपलं सरकार आता खूप एफर्ट घेत आहे ह्या गोष्टीसाठी.
दादानो, बाहेरचा व्ह्यू एवढा भारी आहे, तुम्हाला दाखवतो बघा. बघितलं का? आणि असली माणसं कशाला पाहिजे तू, असले मित्र नको आहेत राव. बघा हे कशी घोरायला लागले बघा. बघा सगळे झोपलेत, काही उपयोगाचं नाही. अहो, एवढ्या सुंदर निसर्गात आलोय, एक तर बघायला मिळत नाही. साधा आपल्या महाराष्ट्रात सह्याद्रीला सुद्धा घेत नाहीत आणि पैसे एवढा खर्च करून ठीक आहे देवा आला पण नुसते बघा हो देवा.
पुढे डोंगरामध्ये एक तुम्हाला बोगदा दिसत आहे. त्या बोगद्याला श्यामाप्रसाद मुखर्जी यांचं नाव देण्यात आलेलं आहे. हा बोगदा मित्रांनो हा जम्मू आणि काश्मीरला जोडणारा एक सेतूच आहे. या बोगद्याला पूर्वी जेनानी नाशरी बोगदा म्हणून ओळखले जायचा. हे दोन शहरं आहेत. हा बोगदा पूर्णपणे एकात्मिक बोगदा नियंत्रण प्रणाली असलेला भारतातील पहिला बोगदा म्हणून ओळखला जातो. आपण एक अशा नदीच्या पुलावर आहोत. ही चिनाब नदी आहे आणि या चिनाब नदीवर जगातील सर्वात उंच जो रेल्वे ब्रिज आहे तो आपण उभारलेला आहे. ते एक आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे मित्रांनो.
बऱ्याच ठिकाणी असे हे लंगर आहेत जिथं आपण जर थांबून जेवणाची वगैरे सोय छान आहे. आता आम्ही एका पुढे लंगरला थांबणार आहे. बघा हे अमरनाथ, बरेच लंगर आहेत ह्या रोडला.
निसर्ग तर एवढं सुंदर आहे मित्रांनो, खरंच म्हणतात ना त्या काश्मीरच्या प्रेमात पडावं माणसाने, म्हणजे पडतंय. बाकीच्या कोणाच्या प्रेमात नाही पडलं तर काश्मीरच्या प्रेमात मात्र माणूस पडतोय बघा. ठिकठिकाणी असे चेकपोस्ट आहेत, गाड्या थांबवून सगळी एंट्र्या वगैरे द्यायला लागतात.
आपणाला जो पुढे पिलर पिलरचा बोगदा दिसतोय, ह्या बोगद्याचं एक सांगायचं म्हणजे गेल्या वर्षी इथं खूप मोठ्या प्रमाणावर दरड कोसळली होती आणि ह्या बोगद्यामुळेच मित्रांनो कित्येक लोकांचे जीव वाचलेत. का ह्या पिलरनी पूर्ण ते येणारं पाणी आत येऊ दिलं नाही, बाहेरच्या बाजूला गेलं आणि खूप लोकांचे जीव वाचलेत. म्हणजे हे सुद्धा एक तंत्रज्ञान आपल्याकडे आहे, याचा सुद्धा आपल्याला अभिमान आहे मित्रांनो. शपथच राव, काय नजारा आहे पुढे, जबरदस्तच. खाली ढगाला ढग बघा, पाक खाली डोंगराला टेकलेला आहे आणि ह्या रस्त्यामुळं असं वाटतंय की आपण एखाद्या फॉरेनमध्येच फिरतोय का काय.
मित्रांनो, हा जम्मू काश्मीरचा प्रवास खूप सुंदर आहे आणि आता हा मी बनियाल चेकपोस्ट जवळ आहे. तर पाठीमागं बघा असे ढग कसे खाली उतरले डोंगरावर, खूप सुंदर दृश्य आहे हे. तिथं आता गाड्या चेकिंग होतात, बॅगा वगैरे, आणि मग पुढं श्रीनगरमध्ये आम्ही पास होतोय. सुंदर आहे हे दृश्य. हे बनिहालचा जो चेकपोस्ट आहे ना त्याच्याच बाजूला एक लंगर आहे हो का, हे असं मोठ्याच्या मोठं लंगर आहे. आता आता आम्ही तिकडेच चाललोय. ज्या स्त्रिया आहेत त्यांची लाईन एका बाजूने आहे, पुरुष आहेत त्याचे ग्रुपमध्ये आहेत सगळे. आता आमचा ग्रुप कुठे गेला? निवांत यायला लागले इथं आम्हाला. बावीस बावीस आहेत का?
लंगर आहे तिथं.
हो. हा हा. इथं पण सिक्युरिटी चेकिंग आहे बरं का या रूममध्ये, तगडी सिक्युरिटी आहे सगळ्या. R F I D card इथं सुद्धा मिळतो बरं का, जिथं जो लंगर आहे ना तिथं सुद्धा आर एफ डी कार्ड निघतोय. मग तसं तिथं काय जम्मूमध्ये पण काय गर्दी करायची गरज नाही आहे, पण तिथं पण लगेच होतं, असं काय वेळ लागणार नाही. एवढे खूप मोठा हे भंडारा आहे बघा, बघा कितीतरी आहे ते. हे सगळे असे त्यांनी टेंट लावलेले आहेत भंडाऱ्यासाठीचे. आता आम्ही चाललोय.
श्रीनगरच्या आधी काही किलोमीटर आपणास असे मोठेच्या मोठे मैदानं दिसतात. इथं डोंगर रांगा बऱ्यापैकी नजरेस पडत नाहीत. खूप सुंदर नजारे आहेत. बहुतेक त्यांनी भात लावलेला आहे, पण अप्रतिम दृश्य आहे मित्रांनो. गोल्फ मैदान असल्याचा भास होतोय आपल्याला इथे. श्रीनगरमधील रस्त्याच्या दोन्ही बाजूला जी घरं बघितली, उतरत्या कौलारू छपराची वगैरे लाकडी, दिसायला खूप छान आहे आणि वेगळंच वाटतं. आपण जे दररोज आर सी सी इमारती बघून कंटाळलोय ना, इथं आल्यानंतर जरा काहीतरी वेगळंच, आपलं पण असं घर असावं, थोडं का असणार थोडा वेळ वाटतोय आपल्याला, इच्छा होणार की हो. तसे इथल्या घरांची रचना ही बर्फवृष्टीच्या दृष्टिकोनातून असते. बर्फ पडला की तो खाली नि-, निसटून यावा या हिशोबानं ते छत बनवलेलं असते, पण एक सुंदरता देऊन जातो. जम्मू शहरातून थोडं बाहेर पडल्यानंतर रस्त्याच्या दोन्ही बाजूला बघा हिरवीगार रानं, म्हणजे गहू किंवा तांदूळ असेल ते, आणि डोंगर, त्याच्यावर परत ते आलेले ढग, खूप असा नजर हटत नाही. काय अप्रतिम आहे राव हे, काय बनवले हे सुद्धा. खरंच म्हणतात ना, काश्मीरच्या प्रेमातच पडावं. इथून आता जायची काही इच्छा होणार नाही परत असं वाटायला लागले हे.
येथून सोनमर्ग एक चाळीस किलोमीटर राहिलं आहे. आता मी चहा प्यायला थांबलोय. पण इथे सुंदरता बघा, ही पाठीमागं सिंध नदी वाहते अशी आपल्या इकडं, आणि पाठीमागं पण दृश्य खूप सुंदर आहे. ते बेस्ट सीनरी आहे, अप्रतिम. काय आणि आता आमचे मित्र बघा काय रिप्लाय देतात. मोबाईलमध्ये आहे, जरा मोबाईलमधनं काढू त्यांना. महेंद्र राव टाटा करू नका. काय वाटतं इथं?
एकदम सुंदर, जबरदस्त.
सुंदर का जबरदस्त? सुंदर आणि जबरदस्त, जबरदस्त
जबरदस्त, जबरदस्त. क्वालिटी.
हे काय आहे, किराणा दुकानदार असल्यामुळं ती क्वालिटी आता एक नंबर दोन नंबरच असणार आहे. आपण काय तर त्यांच्या भाषेत योग्यच आहे. <laughs> आता आमचे एक व्यावसायिक मित्र आहेत दीप पाटील, कॉन्ट्रॅक्टर आहेत. काय वाटतं, कसं आहे आपलं दृश्य?
एकदम छान नजारा आहे, अवेसम नजारा आहे.
अवसम ऑसम,
ऑसम.
भारी हाय असं टाकणार आहे.
एडिट करते. <laughs> ओके.
चहा द्या की. पण आता कडक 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 काय सांगायचं, कडक कडक चाय.
आम्ही आता सोनमार्ग जवळ हे नीलगगन हॉटेल म्हणून आहे, इथं आलो आहे. आणि हे रा राहिली पाठीमागची ती जी प्रॉपर्टी आहे, हे हॉटेल आहे. आणि ही पूर्ण अशी ढगांची सीनरी आहे इथं बघा, हे खूप सुंदर आहे व्ह्यू असा इथं. संध्याकाळी आम्ही मार्केटला जायचं न जायचं तो अजून भाग अलग आहे. तर उद्या काय आमचं साईट सिनिंग होणार आहे पूर्णपणे सोनमार्गचं आणि आम्ही उद्या हॉटेल पण सोडतोय. बघू आणखी काय म्हणते मित्र, बाकी निर्णय त्याच्यानुसार राहील. पण मित्रांनो, आजचा जो प्रवास आहे आमचा जम्मू ते सोनमार्ग खूप सुंदर झाला. म्हणजे स्वर्गातनं चालल्यासारखं भास झाला याच्यामध्ये आणि कंटाळा बिलकुल नाही आहे. आणि कशाची आठवण ही असं बघताना काही पाऊस, हे ढग असं बघता बघता वेळ कसा गेला किंवा प्रवास कसा झाला हे सुद्धा काही कळलं नाही आहे. खूप सुंदर होतं आजचं आणि सगळ्यांसाठी सुद्धा एनर्जी मिळाल्यासारखी आहे निसर्गामध्ये येऊन. ओके, आता आम्ही जी रूम घेतलेली आहे ती या पद्धतीने आहे. खाली कार्पेट गालीचे आहे, बेड वगैरे आहे. आणि सग सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे का, याला आम्हाला व्ह्यू सुद्धा खूप सुंदर आहे. पुढे ही नदी वाहते आणि हो का ह्या पद्धतीचा व्ह्यू आहे सगळा इथे <laughs> रूममध्ये. छान आहे अशी रूम, काय अडचण नाही.
आणि बाथरूम पण ठीकठाक आहे, असं काय नाही, कमोड वगैरे आहे बघा, गिझर वगैरे लावलेला आहे. आता दुसरी रूम दाखवतो तुम्हाला. आमचे जे बा आम्ही दोघं जण तिकडं आहे आणि इकडे हे तिघंजण आहेत, कारण हे एक्स्ट्रा बेड त्याचा असल्यामुळं ते सुद्धा लक्झरियस केले त्यांनी. छान आहे रूम वगैरे, का सगळ्याला गालीचा आहे. ह्या ह्याच्यामध्ये सुद्धा मधली जी मधला जो पोर्शन आहे पोर्शन आहे त्यामध्ये सुद्धा गालीचा आहे. रिसेप्शन आणि डायनिंग हॉल एकत्रच आहे, छोटा आहे, सगळं लाकडी सामान आहे ह्याच्यामध्ये, वर्क सुंदर केलेलं आहे. बफे सिस्टम आहे जे आम्ही संध्याकाळी जेवणार आहे ते. आता याचं भाडं सरासरी जो आम्हाला पडले ते एका रूमला अडीच हजार पडलेलं आहे एका नाईटसाठीचं. आता उद्या आम्ही सकाळी काय ही रूम सोडतोय. तर आम्ही आता जेवण सांगितलं होतं, जेवण मात्र सुंदर आहे बरं का, जसं आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने जेवण दिले त्यांनी. जेवणाचं काय अडचण नाही, डाळ छान आहे, भातसुद्धा छान आहे. परत जे रोटी दिले चपाती वजा तेल लावून ते पण खूप सुंदर आहे. सगळी कशी खायला लागलेत, सगळ्यांना भुका लागले. दुपारी लंगरमध्ये जेवलेलं जिरले भावांचं सगळ्या.